नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. महाराष्ट्रातील प्रत्येक मीटर्ड रिक्षा टॅक्सी चालक यांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला प्रथम शेअर करा, पण पूर्ण व्हिडिओ ऐका. धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाची सभासद नोंदणी ही सोमवारपासून ऑनलाईनद्वारे ही चालू होत आहे. तर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे साईट आहे. ह्या साईटवरती तुम्ही आपले अर्ज भरायचे आहेत. मग ते आर टी ओ अधिकारी तुमचे अर्ज हे चेक करतील. आता हा अर्ज भरताना तुम्ही बराबर भरा आणि बँकेचं खातं लागणार, तुमचा गाडी नंबर लागेल, त्यानंतर तुम्हाला ration card, voting card, Aadhaar card ही सर्व कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत. हे मात्र कुणीही विसरू नका. ही संपूर्ण प्रोसेस जी आहे ते आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या साईटवरतीच तुम्ही आपले अर्ज करायचे आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. सोमवारपासून प्रत्येक महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी चालकाने आपापले अर्ज जे आहेत ते ऑनलाईन तुम्ही भरायचे आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. आर टी ओचा कोड नंबर त्याच्यात टाकायचा आहे, तुमचा गाडी नंबर टाकायचा आहे, तुमचं परमिटची कॉपी स्कॅन करायची आहे आणि तुम्हाला तुमच्या गाडी ही लाईव्ह हवी आहे, म्हणजे तुमच्या वाहनाचे पेपर रिक्षाचे किंवा टॅक्सीचे जे परवानाधारक आहेत ते पहिल्या टप्प्यात ह्या कल्याणकारी मंडळासाठी ऑनलाईननं अर्ज करतील. आता ऑनलाईननं अर्ज करताना हे तुमच्याच मोबाईलवरनं हे करायचे आहेत, हे मात्र विसरू नका. पुन्हा एक वेळ ही साईट बघा, ह्याच आनंद दिघे कल्याणकारी मंडळ हे बघा, ही साईट बघा. ह्या साईटवरती सोमवारी सकाळपासून प्रत्येकानं अर्ज करायचे आहेत. हा व्हिडिओ सर्वत्र महाराष्ट्रभर हा पोचला पाहिजे. महाराष्ट्रातील सुमारे तीस लाख रिक्षा टॅक्सी चालकांना, म्हणजे मीटर टॅक्सी आणि मीटर रिक्षा ज्यांना तेरा योजनेतून हा लाभ मिळणार आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि तुम्हाला फाउंडर फी, फाउंडर सभासद फी म्हणून तुम्हाला पाचशे रुपये हे भरावे लागणार आहेत, हेही कोणी विसरू नका. आणि वार्षिक फी तुम्हाला तीस तीन तीनशे रुपये, म्हणजे असे एकूण आठशे रुपये हे तुम्हाला भरावे लागणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. जर तुम्ही म्हणशील आम्ही फी फी भरणार नाही, तर तुमचा अर्ज हा बाद होईल. पण अर्ज भरताना तुम्ही व्यवस्थित भरा की तिथं तुमचं बँकेचं खातं हे तुम्हाला भरावं लागणार आहे. तुमचं आधार कार्ड, हे पॅन कार्ड, तुमचं ड्रायव्हिंग लायसन, तुमच्या रिक्षा टॅक्सीचा परवाना, पुन्हा वोटिंग कार्ड, राशन कार्ड, ह्या सर्व गोष्टी अपलोड करायच्या आहेत. सोमवारी सकाळपासून ही धर्मवीर आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्याची साईट ही चालू होणार आहे. प्रत्येकानं अर्ज भरायचे आहेत, आपल्याच मोबाईलवरनं भरू शकता तुम्ही आणि प्रत्येकानं आठशे रुपये हे पेमेंट करायचं आहे. तुम्हाला ऑनलाईनच ही पावती येईल. हे बघा, ही आठशे रुपये फी भरायची आहे. ही संपूर्ण प्रोसेस या इमेजमध्ये दिलेली आहे. आणि जर काय तुमचं फॉर्ममध्ये काही त्रुटी असतील, जर तुम्हाला तो भरताना जर ही झाला नाही तर तुम्ही आर टी ओ अधिकाऱ्यांना तुम्ही डायरेक्ट संपर्क साधू शकता. जर तुमचा अर्जच जात नसेल किंवा काय अडचण झाली असेल किंवा तुमची गाडीच ऑनलाईनला दिसत नसेल तर काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला प्रत्यक्ष आर टी ओला जाव्या लागतील. आणि तुम्हाला हे तुम्ही फी भरल्यानंतर तुम्ही स्टेटससुद्धा पाहू शकता या साईटवरती. त्याच्यामुळं तुम्हाला अशी कुठलीही कुठलं टेन्शन होणार नाही. आणि ह्या धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला तेरा योजनांचा लाभ मिळणार आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी रिक्षा टॅक्सी चालकाने, जी मीटरवाली रिक्षा आहे, टॅक्सी आहे, त्यांनी आपापले फॉर्म सोमवारपासून ऑनलाईनला भरायचे आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि जर तुम्ही फॉर्म भरलाच नाहीसा तर तुम्ही त्या मंडळाचं सभासद होऊ शकणार नाहीत. आता पहिल्या टप्प्यात तुम्हाला एक वेळ ज्यांचं वय पासष्ट वर्षाचं आहे त्यांना दहा हजार रुपये हे मिळणार आहेत. तुमका तुमचा जर कधी अपघात वगैरे झाला तर मंडळाच्या माध्यमातून तुमच्या जखमेनुसार किंवा काय हानीनुसार तुम्हाला पन्नास हजारापर्यंत तुम्हाला मदत मिळणार आहे. मुलांच्या शिक्षणासाठी एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, पाच नंबरपर्यंत त्यांना मोठ्या पद्धतीनं उत्तेजन मिळणार आहे. शिवाय ज्या महिला चालक आहेत त्यांना प्रसूतीच्या काळात प्रत्येक महिना एक एक हजार असे पाच महिने मिळणार आहेत. चष्म्याचे तुम्हाला चष्मे मिळणार आहेत. ज्यांची पासष्ट वर्ष झाली की त्यांना एक पेन्शन योजना ही व्यापकतेनं लागू होणार आहे. तर पण जे रिक्षा टॅक्सी चालक ह्या मंडळाकडं सभासद होतील, फाउंडर फी भरतील आणि वार्षिक फी भरतील, त्यांनाच ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता हे मंडळ शासनाचं मंडळ आहे, हे कुणाचंही खाजगी मंडळ नाही. आणि ह्याच्यावर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जिल्ह्यासाठी अध्यक्ष असणार आहेत, आर टी ओवाले अध्यक्ष असणार आहेत आणि हे शासनाचं मंडळ आहे, कुठलंही खाजगी वगैरे असं काहीही मंडळ नाही. परंतु असंघटित जी लोकं आहेत त्यांच्यासाठी मात्र ह्या तेरा योजनेतून त्यांना न्याय मिळणार आहे. तर महाराष्ट्रातील सर्व मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी सोमवारी सकाळपासून आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या मंडळाच्या ऑनलाईनवरती फॉर्म भरायचे आहेत आणि ही प्रोसेस तीन महिन्यात सगळं आपल्याला हे काम पूर्ण करायचं आहे की मग तीन महिन्यात जर ह्या तुमच्या सर्वांच्या ऑनलाईन प्रक्रियाच आहे, तुम्ही ते मोबाईलवरून सर्व ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. प्रत्येकानं हा व्हिडिओ प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्याला शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जर सर्वांना पोचला तर सोमवारपासून सभासद हे मोठ्या पद्धतीनं होतील. पण आठशे रुपये तुम्हाला फी भरावी लागणार आहे, हे मात्र विसरू नका. धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ रिक्षा टॅक्सी मीटर्ड ह्यांचं कल्याणकारी मंडळाची सभासद फी फॉर्म प्रोसेस हे तुम्ही आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या साईटवरती प्रत्येकानं सोमवारपासून तुम्ही फॉर्म भरा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.